हॅलो हाय फ्रेंड्स, Mayuri's Kitchenमध्ये आज आपण पाहणार आहोत औषधी गुणधर्म असलेल्या एका फळाच्या सरबताची रेसिपी. या फळाचं नाव आहे पपनीस किंवा पपनस, काही ठिकाणी त्याला तोरीजन म्हणूनही बोललं जातं. चला तर रेसिपी पाहूया. इथे मी या फळाचे मधोमध दोन भाग केले आहेत. पपनीसची साल जरा जाडसर असते. पपनीस जेव्हा कच्चा असतो तेव्हा त्याचा रंग हा हिरवा असतो आणि जेव्हा तो मोठा होऊन पिकायला सुरुवात होते तेव्हा त्याचा कलर हा पिवळा होतो. हे फळ खूप साऱ्या औषधी गुणधर्मांनी भरलेलं आहे. यामध्ये व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी, कॅल्शियम सारखे खूप सारे गुणधर्म यामध्ये आहेत. त्यामुळे या फळाचे सरबत किती औषधी आहे हे तुम्हाला आता कळलंच आहे. हे फळ चवीला थोडं गोड, थोडं आंबट, थोडं तुरट या चवीने लागतं. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे इथे आपल्याला या फळाचा गर वेगळा करून घ्यायचा आहे. आपण संत्र मोसंबी कसं सोलतो त्याचप्रमाणे याचा गर वेगळा करून घ्यायचा आहे. ही पहा, याची साल किती जाड आहे पण सॉफ्ट आहे. इथे मी या फळाचा सर्व गर काढून घेतला आहे. आता हा सर्व फळाचा गर मी एका मिक्सर जारमध्ये घेणार आहे. त्यामध्ये 2 चमचे साखर घालणार आहे, चिमूटभर मीठ घालणार आहे आणि अर्धा लिंबू पिळून घालणार आहे. आता यामध्ये 5-6 आईस क्यूब टाकून अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे. त्यानंतर मिक्सरमधून हे छान बारीक वाटून घ्यायचं आहे. आता हा ज्यूस एका गाळणीने व्यवस्थित गाळून घ्यायचा आहे. या फळाचे सरबत खरंच खूप चविष्ट लागते. जर तुमच्याकडे पपनीसचं फळ मिळालं, अवेलेबल झालं तर त्याचं सरबत नक्की एकदा घरी करून पहा, तुम्हाला खूप आवडेल. तयार झालेलं सरबत अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवून थंड झाल्यावर सर्व करा. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत हे सरबत नक्कीच सर्वांना घरी आवडेल. चॅनलवर नवीन असाल तर मयुरीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी या चॅनलवर येत राहतील. तुम्ही तुमचा वेळ काढून हा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.